अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडे. हा थोडा जी म्हणते ती. हा बारा स- हा, अरे हा एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, अकरा पन्नास तोडली, अकरा पन्नास पंच्याहत्तर, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे रुपये.
अरे खालची बोल रे.
चालतंय तुम्हाला? चला, माल चांगला आहे, हरकत नाही भाई.
नाही
हे अजून एक दोन तोड.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
माल चांगला आहे.
आठशे.
हा हा एक हजार पाच पंचवीस पन्नास रुपये, एक हजार पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, अकराशे रुपये.
एक हजार
हा नाव बोलायचं तुला. हा अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये. तीन कॅरेट टिके.
खालची कोणी बोल रे.
हा हा कोणची जोडायची बोला.
दहाला सोळा घे दहा.
हा तोड तळवली.
यार वो क्या होता है, ऊपर लेके जाता फिर नीचे आता है वो.
हा बोलो बिल्डरी. हा हा आठशे, एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बारा, सव्वा बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, सव्वा साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, पावणे तेराशे रुपये, पावणे तेराशे रुपये, बारा पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर रुपये, बा- बाराशे पंच्याहत्तर, तीन कॅरेट डब्बल.
आठशे. बोला अरे आठशे वाल्या. अरे पंचावन्न बी जेवण का माझी.
हजार शंभर, सव्वाशे, दीडशे रुपये एम एच करा. हा एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये.
चौदाला तेरा एकोणपन्नास रुपये.
तोड लवकर. हा, तो- हा, तोड ना राजा. हा एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास, पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर. खाली तोडे घेते. हा एक हजार पंच्याहत्तर रुपये. तुम्ही काय दोन दिवस पोरांना कोणीच भरायला लावणार आहे का? एक हजार पंच्याहत्तर डीबी करा. हा पाच सहा अकरा, अकराशे, बाराशे, तेराशे रुपये. जो बोलेंगे वो तोडा. हा तोडा तोडा. अरे कलर नीचे भी थे.
मला फोन करा
हा एक हजार अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे तोडली. हा मीडियम आहे पण माल चांगला आहे. हा काय करू? हा त्याचे नाही कामाचे नाही. हा हो, बोला. हा एक हजार पाच पंचवीस पन्नास रुपये. हा गोल्ड मीडियम आहे. हा एक हा एक हजार पन्नास पंच्याहत्तर, अकराशे रुपये. चालला होती. हा अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, अकरा, सव्वा अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, अकराशे पंचवीस रुपये. तीन हरेल करा. हा शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे. तुमची क्वालिटी नाही. हा आठशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये किती करा.
अकरा एक
तुम्हाला चालला असतं.
पंधरा नऊ घे पंधरा.
हा पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, सव्वा अकरा, साडे जी म्हणते ती थोडा.
दे दे नऊशे नऊशे.
हा नऊशे, एक हजार, अकराशे रुपये, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बारा, सव्वा बारा, साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, बारा पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे, तेरा पाचशे, तेरा दहा, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा, प- पंधरा पंचवीस रुपये, पन्नास रुपये,
पंचावन्न.
हो एक मिनिट खाली नाही.
तेराशे पन्नास रुपये. नीचे तोडा आहे. हा तेराशे पन्नास रुपये एस केस करा. अजून पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठ, सव्वा आठ, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये. तीन करा. अरे सो अजून पाच सहा सात आठ, आठ, सव्वा आठ, साडेआठ, हा नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, एक हजार रुपये, एक हजार पाच पंचवीस पन्नास रुपये, एक हजार पन्नास, एक पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे रुपये, अकरा, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास, अकरा पन्नास पंचावन्न रुपये,
गाडी.
होय थांब थांब.
अकराशे पंचावन्न रुपये पिवाय करा.
कोणी पड कोणी पड.
हा पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे रुपये.
छप्पन बारा गोणे रे. खाली पडा ना.
हा बाराशे रुपये पिल्या खलतोड. हा बाराशे.
माल तर एक एक नंबर आहे. हा बारीक आहे पंचनाले. हा पाच सहा सात आठ नऊ दहा एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस तीन करा डीबी.
सत्तावन्न ला सात गोण्या घे.
हा झाला. हा पंधराशे सोळाशे सतराशे रुपये, सतरा हा मार मार इथे, इथे.
अरे अरे ओ, पडन पडन.
हा पंधराशे सोळाशे रुपये, हा सोळाशे रुपये, सोळाशे सव्वा सोळा साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे सतराशे रुपये, सतराशे रुपये तीन करा एस पी. हा दोनशे तीनशे चारशे रुपये पाचशे रुपये तीन करा डीएस.
चौतीस ला चार गोण्या घे.
हा झाला. हा पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे एक हजार रुपये डीबी करा.
एकोणसाठ ला पाच.
हा पाच सहा हा पाचशे सहाशे सातशे आठशे रुपये, आठशे सव्वा आठशे साडेआठशे नऊशे रुपये, हा नऊशे रुपये नऊशे खाली तोडू बिना.
पस्तीस ला पंचवीस.
हा नऊशे रुपये तोड लवकर. हा नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे बाराशे रुपये, बारा सव्वा बारा साडे बारा तेरा, तेराशे पाच रुपये, तेरा पाच दहा पंधरा वीस पंचवीस रुपये पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये, तेराशे पंचावन्न बी एस पी करा. हा एक हजार अकराशे रुपये.
अठ्ठावन्न ला तेरा गोण्या घे.
हा हा इथं मार. हा एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडे बारा तेरा, तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा सोळा सोळा सव्वा सोळा साडे सोळाशे रुपये, सोळाशे पंचावन्न रुपये पंच्याहत्तर रुपये, सोळा पंच्याहत्तर ऐंशी रुपये सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, सतरा दहा सव्वा सतरा स- तीस रुपये चाळीस रुपये सतराशे चाळीस रुपये सतरा चाळीस पन्नास रुपये पंचावन्न रुपये सतराशे पंचावन्न रुपये सतराशे पंचावन्न आर एस वगैरे. हा पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा चौदा सव्वा चौदाशे रुपये साडे चौदाशे रुपये.
पंचावन्न ला बारा गोण्या घे.
ए म- खाली घोडावर घोडा. हा साडे चौदाशे काय करू? हा साडे चौदाशे रुपये साडे चौदाशे. ते चेक कर ना बिल्या, खाली तोडणार आहे मी सांगतोय ना. हा साडे चौदाशे रुपये साडे हा बारा तेरा तेराशे रुपये तेराशे तेराशे रुपये तेराशे रुपये तेराशे तेरा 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 चालतंय का?
गाडी भरीत होतो काय मागची कोणती गाडी भरायला?
हो डीबी आधीच फोडायला जाऊ तुम्ही नाही लावल्यामुळं नाही फोडली.
मी मी सोडलं हे.
हा तुम्ही नाही लावली फोडायला, मी लावली फोडायला.
ए, मागची कोणी बोल रे? मी सोडून दिलं होतं याला.
हा, नाही नाही तुम्ही आधी फोडायला लावी. हा पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा सव्वा अकरा साडे अकरा. हा मी सांगतोय ना त्याला.
झालं बियाणी बियाणीचं नाव खराब झालं.
अकरा हा अकरा सव्वा अकरा साडे अकराशे रुपये साडे अकराशे रुपये भैया.
बियाणीचं नाव खराब झालं.
हा अकराशे पन्नास रुपये अकराशे पन्नास रुपये.
ए, उकाट नको.
हा अकरा पन्नास चालतंय का? नवा हे असं आहे.
काय झालं मग ते गाडी भरायचं?
हा अकराशे पन्नास रुपये ते बाय हे बाय. हा पाच सहा सात आठ नऊ दहा एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एक हजार पन्नास रुपये तीन करा ठीक आहे. हा झाला. हा बरं ठीक आहे. हा पाचशे सहाशे सातशे आठशे नऊशे एक हजार पाच पंचवीस पन्नास अकरा अकराशे अरे वगैरे. हा झाला.
सात ला सव्वीस गोण्या.
हा साठ.